नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपलं स्वागत करत आहे. आपणासाठी एक महाराष्ट्र शासनाच्या नियमाचे मी स्पष्टीकरण करत आहे, तर चला स्पष्टीकरण करूया. महाराष्ट्र शासन निर्णय GR कर्मचाऱ्यांच्या पदोन्नती वेतन श्रेणी लाभाच्या बाबत महत्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित दिनांक 29 फेब्रुवारी 2024. या संदर्भामध्ये टायटल आहे कर्मचाऱ्यांच्या पदोन्नती वेतन श्रेणी लाभाचा महत्वपूर्ण शासन निर्णय GR दिनांक 29/2/2024. या संदर्भामध्ये मित्रांनो, कर्मचाऱ्यांची पदोन्नती वेतन श्रेणी लाभाबाबत स्पष्टीकरण सूचना देण्याबाबत राज्य शासनाच्या सामान्य प्रशासनाकडून दिनांक 29 फेब्रुवारी 2024 रोजी अत्यंत महत्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आला. या शासन निर्णयानुसार राज्य शासन सेवेतील अतिदुर्गम तसेच मागासलेल्या आदिवासी क्षेत्रात तसेच नक्षलवादी संवेदनशील भागाचा जलद विकास व्हावा याकरता त्या क्षेत्रात शासकीय योजना प्रभावीपणे राबवण्यासाठी त्या ठिकाणी कार्यरत असणाऱ्या प्रशासकीय अधिकारी तसेच कर्मचाऱ्यांच्या प्रोत्साहन देण्यासाठी एक स्तर पदोन्नती देण्याबाबत नवीन सवलती 3(7 नियमानुसार देण्यात आलेल्या आहे आणि त्या पुढे शासन निर्णयामध्ये दर्शवल्या आहेत. यामध्ये आदिवासी तसेच नक्षलवादी नक्षलग्रस्त क्षेत्रामध्ये काम करणाऱ्यांना प्रोत्साहन पदोन्नतीच्या पदाची वरिष्ठ वेतन श्रेणी एक स्तर वेतन श्रेणी देण्यात यावी. याप्रमाणे उच्च न्यायालयाने दिलेल्या निर्देशानुसार सामान्य प्रशासन विभागाने 6/8/2002 रोजी निर्णयामधील 3(7) येथील तरतुदीचा भाग शासन निर्णयात स्पष्ट केला आहे. तसेच मूळ नियुक्ती ही आदिवासी नक्षलग्रस्त भागामध्ये झाली असल्यास त्या क्षेत्रातील बदलीस पात्र नाहीत. जर मूळ नियुक्ती ही आदिवासी नक्षलवादी क्षेत्रामध्ये झाली असल्यास अशा बाबत कर्मचाऱ्याच्या नियुक्तीस नंतर लगेच एक स्तर पद योजना लागू होते आणि त्यानंतर तो त्या पदावर कार्यरत आहे त्या पदावर वरिष्ठ पदाची वेतन श्रेणी योग्य ठरत असते आणि त्यानंतर अशाश्वत प्रगती योजनेच्या अनुषंगाने कारवाई करण्यासाठी हा शासन निर्णय निर्गमित केलेला आहे. आणि म्हणूनच दोन मूळ नियुक्ती आदिवासी नक्षलवादी क्षेत्रामध्ये झाली असून त्यांचे भविष्यामध्ये बिगर आदिवासी क्षेत्रामध्ये बदली झाल्यास असल्यास अशा प्रकरणी त्या कर्मचाऱ्यास देण्यात येत असलेली एकस्तर पदोन्नती लाभ बंद करून तो ज्या पदावर कार्यरत असेल त्या पदावर वेतनश्रेणी अनुदेय राहील अशा प्रकारचं शासन निर्णयात स्पष्टीकरण केलं आहे. 3, जर मूळ नियुक्ती बिगर आदिवासी आणि नक्षलग्रस्त क्षेत्रामध्ये झालेली असून त्यांनी आदिवासी अथवा नक्षलग्रस्त क्षेत्रामध्ये बदली झाल्याबरोबर त्याचबरोबर आदिवासी व नक्षलग्रस्त क्षेत्रात कार्यरत असताना शासकीय सेवेमधून सेवानिवृत्त झाल्यास त्यांच्यावर योग्य ती कार्यवाही करून त्यांना ती एकस्तर योजना देण्यात यावी, यासाठी सुद्धा शासन निर्णय आहे. या संदर्भात राज्य शासनाच्या सामान्य प्रशासनाकडून दिनांक 29/2/2024 रोजी निर्गमित केलेला शासन निर्णय डाउनलोड करण्यासाठी मी ही लिंक दिली आहे. मित्रांनो, हा शासन निर्णय असून शासन निर्णयाची ही लिंक आहे आणि ही लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आली आहे. तेथून आपण तो डाउनलोड करून त्याची PDF घेऊ शकता आणि आपल्याला दिल्याप्रमाणे एकस्तर योजना आणि नक्षलग्रस्त भागामध्ये कशा प्रकारे लागू केले त्या संदर्भातला हा शासन निर्णयाचे स्पष्टीकरण आपण केले आहे. आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. Thank you very much, lot of thank.